हाय प्रोफाईल मतदारसंघ असलेला प्रभाग क्रमांक सव्वीसचे भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम बंडी कुकडे सीमा डोमरे युवा नेत्या शारदाताई बारे यांनी आपला विकासाचा अजेंडा सांगत एकशे एक्कावन्नपैकी पैकी एकशे वीसपेक्षा पेक्षा अधिक जागा जनता निवडून देईल अशी ग्वाही दिली पूर्व नागपुरात विकासाची गंगा वाहत राहील अशी आश्वासक वस्त्रसुद्धा जनतेला दिलीत सभाग क्रमांक सव्वीस भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून मी माझ्यासह आमचे माजी शहराध्यक्ष आदरणीय बंटी भाऊ कुकडेजी सीमाताई ढोमणेजी आणि युवा नेत्या सौ शारदाताई बारेजी हे चौघही प्रचाराला कालपासून आमचा प्रचारंभ झालेला आहे कृष्णाभाऊ खोपडे आमचे लोकप्रिय आमदार यांनी प्रचाराचा शुभारंभ काल केलेला आहे तुम्ही आज पाहू शकता नगर राधाकृष्णनगर या ठिकाणी जनतेचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला लाभतो आहे लोक स्वागत करत आहेत म प्रेम दाखवतायत त्यांच्या डोळ्यातले स्नेहभाव त्यांची बॉडी लँग्वेज ही सगळी आम्हाला उत्साहित करून जाते आणि एवढा प्रचंड उत्साहामध्ये मला वाटत नाही की कोणीही किंवा कोणतीही शक्ती भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना नागपूर शहरामध्ये एकशे एक्कावन्नपैकी एकशे वीसपेक्षा अधिक जागा आमच्यासह आमच्या चौघांसह सा निश्चितपणाने निवडून देतील भाऊ सांगा तुमच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात काम झालं पलीकडे गंगा होत नव्हती आपण खूप खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला काय कशा प्रकारचा विकास साधला आणि जनतेचे प्रेम कसं मिळतं तुम्हाला खरं म्हणजे कृष्णा भाऊ तर कृष्णा आहेच पण तो, तो भगीरथ आहे म्हणजे जशी भगीरथानी गंगा गंग पृथ्वीवर आणली तसा ह्या पूर्व नागपुरात जो अविकसित लेआउट होता जो मागासवर्गीय लेआउट म्हणायला जायचा त्या भगीरथानी विकासाची गंगा पूर्व नागपुरात आणलेली आहे आणि आम्ही चारही उमेदवार त्यामध्ये आम्ही तो जोड होतो आम्ही सांगत गेलो चारही उमेदवारांनी की इथे इथे असं असं कामाची आवश्यकता आहे इथे काम पाहिजे नाही आणि तिथे तत्काळ काम मान्य नितीनजी देवेंजी बावनकुळे साहेब आणि कृष्णाभाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे आणि तुम्ही नसाल बघत असाल तर तुमच्या पाठीमागे जे समाज भवन आहे राजेश्वर धोटे नावाचा आमचा कार्यकर्ता होता त्या कार्यकर्त्यांनी जेव्हा अर्ज केला आम्हाला किंवा आम्हाला इथे शीतला माता मंदिराजवळ एक समाजभवन पाहिजे तिथे सहा महिन्याच्या आज समाजभवन तयार झालेलं आहे जिथे रस्ता नव्हता तिथे रस्ता आहे जिथे पाणी नव्हतं आता तिथे मुबलक प्रमाणात पाणी येते आहे जिथे खडकाळ रस्ते होते तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहे जिथे प्लेग्राऊंड मंदिरं होते तिथे योगा शेड निर्माण झालेले आहे मंदिरावर वाचायसाठी पाण्या ऊन वारा पाऊस वाचण्यासाठी शेड तयार आहे जनतेची जी जी मागणी असेल ती ती आम्ही पूर्ण करणार आहे जनतेने जर म्हटलं की बा लाहोरवर तिरंगा फडकावा ती आम्ही पूर्ण करायला तयार आहे मीच सांगितलेला हा मुद्दा आहे की पहिले महालातले लोक त्या आजूबाजूचे रेशीमबागचे लोक त्यांना वाटायचं त्रिमूर्तीनगर गेलं पाहिजे जयप्रकाश नगर गेलं पाहिजेन सिव्हिल लाईन गेलं पाहिजेन आता तिकले लोक म्हणतात तिकडे नाही वाठोड्याला आलं पाहिजे हां हां हा आम चारी उमेदवार आणि कृष्णा भाऊ यांनी केलेला विकास आहे आणि हाच आमचा ध्यास आहे जनतेला हीच विनंती आहे पंधरा तारीख पंधरा तारखेला देवाला आंघोळ करायची देवाला नमस्कार करायचा आणि घराबाहेर देवासमोर उभं राहून विचार करायचा माझ्या घरासमोरचा स्ट्रीट लाईट कोणी बांध लावला माझ्या घरासमोरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जिथे मी खडकाळ रस्त्यांनी सायकल पंक्चर होत गाड्या पंक्चर होत येत होतो तर रस्ता कोणी बांधला माझ्या घरासमोरचा मंदिराचा परिसर स्वच्छ कोणी केला माझ्या घरपोच कचरेवा कचरेवाला कोण येतो मुबलक पाणी कोण देतं मी जेव्हा मंदिरात जातो पावसातही जाऊ शकतो मंदिरात उभा राहू शकतो कारण तिथे शेड कोणी बांधलं तर हे भारतीय जनता पार्टीने बांधलं कमळाच्या चार मशीनी असतील चारही कमळाच्या चार बटन बघाया आणि त्या चारी कमळाच्या बटणाच्या दाबून आम्हाला विजयी करा एवढीच विनंती करतो आहे